नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आली 120 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वाधिक दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 2100 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वाधिक दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट. आवक आली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वाधिक दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली 710 क्विंटलची, किमान दर भेटले 7025 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वाधिक दर भेटले 7273 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आली 606 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वाधिक दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वडवणी. आवक आली 90 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वाधिक दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आली 1020 क्विंटलची, किमान दर भेटले 6850 रुपये, कमाल दर भेटले 7025 रुपये आणि सर्वाधिक दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. जात आहे लोकल. आवक आली 1063 क्विंटलची, किमान दर भेटले 7321 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वाधिक दर भेटले 7396 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला बोरगावहून. जात आहे लोकल. आवक आली 246 क्विंटलची, किमान दर भेटले 7396 रुपये, कमाल दर भेटले 7471 रुपये आणि सर्वाधिक दर भेटले 7433 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.